अकोले येथील डी के मोबाईल शॉप येथे आज Oppo F twenty seven Pro Plus या नवीन मोबाईलचा लॉन्चिंग सोहळा भाजप अनुसूचित जनजाती मोर्चाचे राष्ट्रीय महामंत्री माजी आमदार वैभवराव पिचड यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. या मोबाईलचे सत्तावीस ग्राहकांनी प्री बुकिंग केले तर सत्तावीस ग्राहकांना हे मोबाईल वितरण करण्यात आले. यावेळी भाजपचे तालुकाध्यक्ष यशवंतराव आबाळे, सरचिटणीस राहुल देशमुख, मराठी पत्रकार परिषदेचे जिल्हाध्यक्ष अमोल वैद्य, बाजार समितीचे संचालक शिवाजी आरज, निळवंडेचे माजी सरपंच गंगाधर नलावडे, अकोले नगरपंचायतीचे नगरसेवक विजय पवार, प्राध्यापक अनिल मंडलिक, संदीप शेनकर, सौ स्वाती शेनकर, ओप्पो कंपनीचे area sales manager Sangharsh sir, Oppo कंपनीचे डिस्ट्रीब्युटर्स यश मेहता, ओप्पो कंपनीचे team leader Mahesh Landge sir, D K मोबाईलचे सर्वेसर्वा दिनेश रासने, ओप्पो कंपनीचे प्रमोटर नितीन काळे, डी के मोबाईल शॉपीची सर्व टीम तसेच सर्व कंपन्यांची फायनान्स टीम उपस्थित होते. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahmednagar.